आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीमती शोभाताई दिनकर शेठ पाटील यांच्या कृपा आशीर्वादाने व अथांग प्रेरणेने माजी नगरसेवक श्री कुणालदादा दिनकर शेठ पाटील फाउंडेशन, स्वर्गीय विजयदादा पाटील मित्रमंडळ आणि स्वर्गीय राकेशदादा कदम युवा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्व येथील समर्थनगर मलंग रोड येथे नागरिकांच्या सुखद आरोग्यासाठी भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात असंख्य नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. त्यावेळी त्यांना औषध उपचार करून मोफत औषधही देण्यात आली. त्याचप्रमाणे अल्पदरात मोफत चष्म्याचे वाटपही करण्यात आले. आणि महत्त्वाचे म्हणजे या शिबिरात रक्तदान हे महत्त्वाचे राष्ट्रीय कार्य मोठ्या उत्साहाने नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन सहकार्य केले. या प्रसंगी diagnostic plaza, Babaji hospital, Sai Pimpleshwar ट्रस्टतर्फे मोफत डोळे तपासणी, ऑल इन वन मेडिक्लेम इत्यादी सुविधा उपलब्ध करून दिल्या. अशा या सामाजिक कार्यात कुमार अजित चौरे, ज्ञानेश्वर हिवाळे, उत्तम हजारे, महेश लासुरे साहेब, आरोग्य सेवक कपिल गौड, कल्पेश दातखिळे, सोमनाथ पाटील असे अनेक समाजसेवक उपस्थित होते.
विजय दादा पाटील मित्रमंडळ आणि तसेच स्वर्गीय राकेश दादा कदम युवा मित्रमंडळच्या वतीने ही मो मोफत कॅम्प, मेडिकल कॅम्प जो आयोजित केला, सोसायटी सर्वप्रथम आयोजकांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. राहील आणि नगरामधनं चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळत आहे. लोक या सुविधेचा उपयोग करून घेत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि जो मोफत जो कॅम्प आयोजित केलेला आहे, खरोखर सोसायटीच्या वतीनं आम्ही पुनश्च एकदा आयोजकांचं हार्दिक अभिनंदन करतो की फ्रीमध्ये लोकांना सुविधा आपल्या दारामध्ये मिळत आहे आणि ही सुविधा उपलब्ध केल्याबद्दल खरोखर आम्ही सोसायटीचे अध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि आमचं पूर्ण टीम अभिनंदन करतोय, स्वागत करतोय.
कल्याण पूर्व इथे आज फ्री मेडिकल चेकअपचा कार्यक्रम केलेला आहे. श्री कुणालदादा दिनकर शेठ पाटील फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आज इथे ठेवला आहे आणि कल्याण पूर्व समर्थनगर श्री मलंग रोड इथे आडिवली गावामध्ये हा कार्यक्रम ठेवला आहे. श्री कुणालदादाच्या वतीने सर्व नागरिकांना मोफत सेवा उपलब्ध करून दिली आहे आज. तर सर्वांना विनंती आहे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू आहे कार्यक्रम. खूप रहिवाशींनी लाभ घेतलेला आहे आणि समर्थनगरचे सर्व रहिवासी व जे पण कार्यकर्ते आहेत सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आमची सर्वांना विनंती आहे का पाच वाजेपर्यंत ज्यांनाही वेळ असेल थोडा वेळ काढून स्वतःच्या तब्येतीसाठी, स्वतःच्या घरांच्या माणसांसाठी वेळ काढून थोडेसे दहा मिनटं येऊन चेकअप करून घ्या आणि आजूबाजू ज्यांना पण सांगायचं तुम्ही सांगून बोलून घ्या आणि धन्यवाद.
नमस्कार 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 मी महेश लासुरे, आरोग्यसेवक.
समर्थनगरमध्ये आज आपण अ, श्री कुणालदादा दिनकर पाटील, नगरसेवक, स्थायी समिती सदस्य आणि सर्व जनतेचे लाडके दादा, युवा नेता त्यांच्या मार्गदर्शनाने आज आपण समर्थनगर दत्त मंदिर इथे हिवाळे साहेब आणि त्यांची टीम यांच्या माध्यमातून आपण सर्व रुटीन जीवनामध्ये लोकांची धावपळ असते, स्वतःकडे लक्ष देता येत नाही, त्यानिमित्ताने हे टोटल संपूर्ण जेवढे हॉस्पिटल आलेले आहेत, अ, चष्मेवाले, डोळे तपासणी, त्याचबरोबर रक्तदान शिबिर, जे आपला एक थेंब रक्ताचा कोणाचा जीव वाचू शकतो, त्या रक्तदान दात्याला सर्टिफिकेटसुद्धा मिळणार. त्याचबरोबर हॉस्पिटलचे सर्व चेकअप, पूर्ण बॉडी चेकअप फ्रीमध्ये, कोणाकडून एक रुपया न घेता ही समाजसेवा आहे. कुणालदादा मार्गदर्शनाच्या खाली कुणालदादा पाटील फाउंडेशन आणि संपूर्ण हिवाळे साहेबांची टीम आणि संपूर्ण दत्त मंदिर ट्रस्ट.
धन्यवाद.